नाही, ते कितीही चिरला तो ते अतिशय निर्मळपणे वरती येतं. म्हणून तुम्हाला या ठिकाणी भविष्यवाणी होती, ती भविष्यवाणी तुम्हाला इथे बघायला मिळेल. आणि ही अशी पुढची भविष्यवाणी जर तुम्हाला वाचायची असेल तर बुद्ध आणि धम्म यांच्या जवळपास अगदी सुरुवातीलाच त्याचं चित्रण आहे. तुम्ही हा ग्रंथ वाचा आंबेडकरांचा, त्याचं तुम्हाला चित्रण तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळेल. आता बघितलं तर बुद्ध शिल्पकलेचे विकास तुम्हाला इथे बघायला मिळतील. बुद्धांची जी काही स्किन आहे, चेहऱ्याचा जो काय भाग आहे तो एका विशिष्ट रंगामध्ये आहे, बरोबर आहे. कमळ विशिष्ट रंगामध्ये, त्यांच्या अंगावर जे काही वस्त्र आहे, जे काही चिवर आहे त्याचा रंग विशिष्ट आहे, केसांची रचना विशिष्ट आहे, त्यातले हावभाव आणि त्यातली नजाकत तुम्ही जर बघितली तर जस्ट कल्पना करा, त्या एकवीसशे बावीसशे वर्षांपूर्वी ज्या कोणी चित्रकारांनी ते चित्र तयार केलं असेल ते किती विकसित असतील, ते लोक किती डेव्हलप असतील, त्याचा जस्ट कल्पना करा तुम्ही. आणि आज आपण जरी करायला गेलो तरी पण आपण हे एवढं परिपूर्ण करू शकतो का? नाही करू शकत. तर जे काही अपडेटेड वर्ल्ड होतं, अपडेटेड वर्ल्ड तेव्हाच होतं. आपण बुद्धांच्या डोक्यावर तुम्हाला काहीतरी बघायला मिळतंय. काय बघायला मिळतंय? आता ते बुद्ध आहेत की बोधिसत्व आहेत सांगा मला. काय आहे? बुद्ध आहेत की बोधिसत्व आहे? ते सगळेच्या सगळे आहेत ना बोधिसत्व आहे. ज्यांच्या डोक्यावर, ज्यांच्या मुकुटावर जे स्तूप आहेत ते सगळे सगळे बोधिसत्व आहेत. आता ते पद्मपाणी आहेत की वज्रपाणी आहेत हे आपल्याला सांगता येणार नाही, कारण त्याचं तसं अंकन तिथे नसल्यामुळे. पण ते बोधिसत्व आहेत. आणि बुद्ध फक्त तुम्हाला इथे बघायला मिळतील. कुठे? इथे. आणि ही जी सगळी मंडळी आहेत ही सगळी बोधिसत्व आहेत. बोधिसत्व ही संकल्पना अशी आहे की जोवर या पृथ्वी तलावर दुःख आहे किंवा विवर्जन आहे आणि जोवर त्यांचं मी दुःख मुक्त करत नाही, तिथल्या लोकांना दुःख मुक्त करत नाही, तोवर मी बुद्धत्व प्राप्त करणार नाही. म्हणजे बुद्धत्वाच्या फार जवळ गेलेला माणूस कोण नाही. बरोबर बोललात. अजून सांगा. जेम्स बर्जेस, नंतर मगो देशपांडे, नंतर सॉरी मगो दीक्षित, नंतर म न देशपांडे, या चार लोकांनी काम केलं. त्यानंतर आपण ह्या स्ट्रक्चरमध्ये उभे आहोत. नाहीतर हे पूर्णच्या पूर्ण मातीच्या खाली गाडलं गेलं होतं. इथे चार राजसत्ता होत्या. किती राजसत्ता होत्या ते? चार. पहिली राजसत्ता इथे सातवाहन होती, इसवी सनाच्या तिसऱ्या शतकापासून पुढे जवळपास दोनशे पन्नास नंतर चालुक्य आले आणि शेवटला वाकाटक. पण जेव्हा वाकाटक आले तेव्हा वाकाटकाच्या नंतर इथून बौद्धांचा प्रभाव हळूहळू कमी झाला. अशा प्रकारे ही लेणी सातशे ते आठशे वर्ष ऍक्टिव्ह लेणी होती आणि सातशे आठशे वर्षानंतर इथली लेणी पूर्णच्या पूर्ण अनॲक्टिव्ह झाली ऍक्च्युली, कारण इथून जो काही भिक्खू संघ होता तो इथून निघून गेला. नंतर वेगळी राजेशाही आली, लढाया झाल्या, मारामाऱ्या झाल्या, या सगळ्या गोष्टी होत गेल्या. आणि एक भाग पाहूयात.
कशामध्ये आणलं? चित्रामध्ये. म्हणजे जेव्हा शिल्प डेव्हलप झाली तेव्हा त्यांची चित्रकला पण डेव्हलप झाली आणि ह्याला टेम्पेरा स्ट्रक्चर असं म्हटलं जातं. ही सगळी चित्र तशीच शाबूत राहिली. इथे तुम्ही जर लांबून बघितलं तुम्हाला इथे एक वेगळं चित्र दिसतं बघा, दिसतंय तुम्हाला? इथे काय आहे? बाजूला बोधिसत्व आहे. इथे या, इथे या, इथे या. हा, इथे बाजूला बोधिसत्व आहे, बरोबर आहे. आणि इथे बाजूला कोण आहे? बोधिसत्व बुद्ध आहे. आणि पाणी म्हणजे हा ज्यांच्या हातामध्ये कमळ असतं, कमळाचा दांडा असतो, त्यांना पद्मपाणी बोधिसत्व म्हटलं जातं. ते तुम्हाला इथे दिसत आहेत, बरोबर आहे. हे त्यांच्या हातामध्ये इथे काय आहे? कमळ आहे, म्हणून ते बोधिसत्व पद्मपाणी. इथे बोधिसत्व आहेत आणि इथे बुद्ध आहेत. हे बुद्ध कशामध्ये आहेत? ह्याला कोणती ध्यान मुद्रा म्हटलं जातं? धम्म प्रवर्तन मुद्रा याला म्हटलं जातं.
धर्मचक्र.
म्हणजे बुद्ध कशामध्ये आहेत? उपदेशकाच्या भूमिकेमध्ये आहेत. कशामध्ये आहे बुद्ध? बुद्ध त्या आसनावर बसून जगाला उपदेश करतायत, अशा भूमिकेत तिथे बुद्ध आहेत. कळतं तुम्हाला?
पद्मपाणी दिसत, पद्मपाणी वज्रपाणी दिसत.
बरोबर. पण मला असं वाटतं की इथे स्त्री बोधिसत्व आहे. चला पुढे जाऊ.
यायचं म्हटल्यावर यांना कसं.
त्या आत्ता पूल बांधला, फिरवण्याचा पूल
चला आता याच्या पुढचं जे शिल्प आहे ना ते खूप अभ्यासासारखं आहे, खूप महत्व जे यक्ष वगैरे आहेत किंवा नागवंशी ते बघण्यासारखं.
पाण्यातनच. इथे तुम्हाला दोन असे मोठे
आपण आतापर्यंत बऱ्याच असं स्वरूप दिलेलं आहे. त्यात त्याचं हे शिल्पकला आपण बघतोय. दोन्ही बाजूला एक असं खांब दिलेले आहे, खांब रोवायला इथे खड्डे केले आहेत, बरोबर. त्यानंतर मोठ्या मोठ्या पायऱ्या, बरोबर, बाहुबली असेल.
बाहुबली.
तर इथे तुम्हाला काही अवशेष दिसतात लेण्यांचे, दिसतात. असं तुम्ही बघितलंय, लेणी कधी पण खालून कोरत नाही, लेणी कोरायला वरतून सुरुवात करतात, बरोबर. वरतून जो दगड आहे तो सुरुवातीला काढायला सुरुवात करतात, पण फक्त वरवर खाली बघून निघून जातो. पण जेव्हा अभ्यास करायला येतो, अभ्यास दौऱ्यावर येतो, त्या अभ्यास दौऱ्यांमध्ये आपल्याला अनेक बारीक बारीक शिल्प दिसतात. तसं हे जे शिल्प आहे, आता या शिल्पामध्ये आपल्याला काय काय दिसतंय कोण सांगेल?
तुला तरी येतं का? वाचता तर येत नाही मला.
बरोबर.
चल बरं, गाठीची स्पेलिंग.
प्रत्येक ठिकाणी मंडप होता, आताच्या काळानुरूप नाही आहे. तुम्ही समोर बघताय, तुम्हाला समोर काय दिसतंय? बरं ठीक आहे, हा घोडा आहे का? मी आत्ताच म्हटलं की पर्सेपोलिटन शिल्पकला, हा घोडा पण आणि याला इथे पंख पण आहे. म्हणजे हे फक्त इंडियन स्ट्रक्चर आहे का?
इंडो ग्रीक.
हे इंडो ग्रीक आहे. हे दोन्ही देशांचं किंवा तीन चार देशांचं कॉम्बिनेशन. ह्या इराण आणि इराक सारख्या देशामध्ये अशी विशिष्ट चित्र चित्र प्रणाली आहे, चित्रशैली आहे. त्यांचं पूर्णच्या पूर्ण रूपांतरण आपण इंडियामध्ये आणले. त्याचं कारण की आपण ह्या लेणीचा भार मी अशा प्रकारे तोलून धरलाय आणि त्याचं पूर्ण लोड माझ्या बॉडीवर आहे, म्हणून त्यांचे पाय गुडघ्यातनं वाचते, त्यांचे चेहरे असं झाले. तुम्ही बघा, शिल्पकाराला काय सांगायचं आहे, मला किती त्रास होतो हे कसं दाखवायचं. सर तुम्हाला मारलं तुम्हाला कसं होतं?
तेरा.
Exactly sir, एक्झॅक्टली.
चेहऱ्याचे हावभाव.
चेहऱ्याचे हावभाव तुम्ही बघा. लेणीमध्ये तुम्हाला काय बघायचं असेल, तुम्हाला लेणीमध्ये हे बघायचं आहे की एवढी मोठी लेणी, इतक्या लोकांचा भार, एवढ्या दगडांचा भार मी उचलून धरला म्हणून मला फार त्रास होते. तो त्रास दाखवायचा कसा? असा. त्या त्या ठिकाणी मुंबई आणि दिल्लीमध्ये बसून अख्ख्या जगाला रिप्रेझेंट करतात. कोणाला रिप्रेझेंट करतात? पितळखोरा लेणीला आणि आपल्या स्थापत्यशास्त्राला पण आणि आपल्या शिल्पकलेला पण. हे सेम भारवाहक तुम्हाला त्या ठिकाणी पण बघायला मिळतील. म्हणजे इथे पण तुम्हाला सेम चित्र बघायला मिळेल, पण तुम्हाला घोडा तुम्हाला इथे अजून चांगला बघायला मिळेल.
घोडा कम कमी असतील.
गोष्ट या लेणीमध्ये बघायला मिळणार नाही, तुम्ही फक्त कल्पना करू शकता. प्लीज पुढे या,
जवळ आहे सर्वांनी जवळ.
सांगा मला तुम्हाला काय काय दिसतंय. मी बाजूला थांबतो.
सर इथे एक.
ए तुम्ही जस्ट कल्पना करा, ओके.
तिकडे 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 बघ. पायात तोडे, पायात.
त्याच्यापेक्षा मी तुम्हाला इथे सांगतो,
स्त्री स्त्री आहे बरोबर.
लेडीजचा पाय दिसतोय सर.
किंवा राजघराण्यात स्त्रीला कसं चित्रित करायचं, तिला कसं अंकित करायचं, ह्याचं कसं त्या लोकांकडे होतं.
ते शिल्प इथं दाखवण्याचा प्रयत्न
पण ज्यांनी मांडून ठेवलंय, मला देशपांड्यांनी पण मांडून ठेवलंय आणि दाऊद दळव्यांनी पण मांडून ठेवलंय, हे हत्ती जे आहेत हे हत्ती एका ठिकाणी उभे नाहीत. असतो मोठे त्याची कान आहेत, हे त्याचं त्याने इथे कमरेवर हात ठेवलाय, बरोबर आहे. एक त्याचा हात तुटलं, पण I think त्याच्या हातामध्ये धनुष्य दिसतंय मला इथे, बरोबर आहे. हे तुम्ही धनुष्य बघू शकता. हा, आणि त्याचे पाय निमुळते होत गेले. हा जो काय कमर नाग म्हणतात काही.
म्हणजे कंटिन्युअसली त्यांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी बुद्ध धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी प्रवास करायला लागत असत. आणि जे बुद्ध भिक्षू प्रवास करून दमले असतील किंवा जे एका ठिकाणाहून एका लेणीवरून दुसऱ्या लेणीवर पोहोचले असतील तर त्यांच्या राहण्यासाठी किंवा त्यांना निवासासाठी, त्यांना दान करण्यासाठी, विश्रांतीसाठी एक ठिकाण असावं, त्यासाठी शून्यागार बनवले जायचे, बरोबर.
सुशील साळवे बस ठीक आहे. सांग
म्हणजे इथे तुम्ही बघू शकता प्रत्येक शून्यागारमध्ये असं चौथरा बनवलेला असतो, ज्याला आपण बेड सारखं बनवलेलं आहे, बरोबर.
मला.
हां, त्यासाठी त्यांना झोपण्यासाठी ती जागा असावी, ठीक आहे, आराम करण्यासाठी. त्यानंतर जेव्हा आपण एंट्री बघतो म्हणजे प्रवेशद्वार आपण जे म्हणतो.
आता आपली कार्यक्रमाची सांगता होणार आहे. जे लोक नवीन आलेले असतात त्यांचं आम्ही स्वागत करत असतो, कारण ते येतात वेळेत वेळ काढून. आजकाल कुणाजवळ टाइम नसतो आणि ते वेळेत वेळ काढून एवढ्या अडचणीच्या ठिकाणी येतात. एखाद्या हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये बोलवलं माणूस सहज जातो, पण अशा ठिकाणी यायचं म्हटल्यावर चार वेळेस विचार करतं आणि ते इथपर्यंत आले म्हणून आम्ही त्यांचं स्वागत करत असतो.
इथलं ज्ञान घेऊन जा. ज्ञान आपल्या लेणीमध्ये आहे, ज्ञान आपल्या कोणाकडे नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आपण फार फार तर ज्ञानाचे वाहक होऊ शकतो. ज्ञान जे आहे ते बुद्धांनी दिलंय. सरांनी सांगितल्याप्रमाणे जे काही सत्य आहे ते सत्य तेव्हा त्यांनी दिलंय, पण ते सत्य आपण नाकारले, ते आपण परत उजागर करायला पाहिजे, ते आपण परत प्राप्त करायला पाहिजे आणि ते सत्य प्रत्येक माणसाकडे वाटत जायला पाहिजे. एवढं सगळ्यांनी घेऊन चला. एवढं जरी घेऊन गेलात तरी पण तुम्ही पुढच्या प्रोग्रामला नक्कीच याल, एवढी मला खात्री आहे.
सर सॉरी, दोन लोकांना डिस्टर्ब करतो. आज उत्सुक झालोय मी.
आणि सरांना वेळच नाही दिला वाटतं बोलायला.
मी विजय कापडणे सर आमच्या नाशिक भागातले आहेत.
विजय सर पण नाही काय बोलले.
मी नगरचा, नाशिक पट्टा आमचा एकत्र आहे.
त्यांना आपण परमिशन देऊन देऊ.
जी मी पाली भाषेची धम्मलिपी जी आहे जो मी वाचण्याचा प्रयत्न केलाय, म्हणजे थोडाफार चुकलो असेल कुठं, पण एटी पर्सेंट मी बरोबर होते मला माहिती आहे. आणि मी खास माझी डायरी घेऊन आले- आलेलो आहे. पहिला काळ आणि एक सातवण काळात या दोन धम्मलिपी मी शिकलोय, ते फक्त फक्त विजय कापडणे सरांमुळे, कारण तो माझा सर रोज अभ्यास करतो.
गुरु आहेत.
तुमचं स्वागत सर माझं आणि टीमचे पण आभार आहे की तुमच्यामुळेच मी हे करतोय सर्व, आणि तुमच्यामुळे म्हणून मला एक नवीन उत्सुकता निर्माण होते. म्हणून बोलायचं वाटतं, माझे शब्द मागे पुढे होतात, पण मन भरून भरून येत असं.
मी शिक.